नमस्कार मी पंजाब डक आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आपण सांगितलं होतं की राज्यात सूर्यदर्शन होणार तर तसं झालं तर आता परत एकदा मी काय करणार आहे की परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे चोवीस ऑगस्ट तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आणखी चोवीस ऑगस्ट आज पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत तुम्ही काय करा आणखीन चार दिवसामध्ये शेतीचे कामे करून घ्या पण तोपर्यंत काय होणार आहे राज्यात ह्या चार दिवस चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे थोडं वारं सुटर पण हे अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला रा सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्ट एकोणतीस आणि तीसच्या दरम्यान राज्यात सुरुवात सांगायची झाली तर सत्तावीस ऑगस्ट पासून घेऊ सत्तावीस ऑगस्ट मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे तो पाऊस काय होणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड ह्यापर्यंत काय होणार सत्तावीस तारखेला तिथपर्यंत तो पाऊस सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला काय होणार तो पाऊस परत थोडा काही भागात मराठवाड्यामध्ये देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा पण त्याच्यानंतर काय झालं की अठ्ठावीस तारखेला तुम्हाला सांगू इच्छितो की अठ्ठावीस तारखेला केरळ म्हणजे पूर्व हैदर्भादचे सहा पश्चिम आकडा ते ते ओलांडून परत काय होणार आहे मग नंतर ते पाऊस परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा इकडं जळगाव जर्ग, जळगाव त्याच्यानंतर इकडं सोलापूर तिथपर्यंत जाणार म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान आणि तसा तो पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगली सातारा कोल्हापूर आहिल्यानगर आणि त्याच्यानंतर नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि ह्या पट्ट्यामध्ये ते पट्ट्यापर्यंत जाणार आहे म्हणजे हे लाग म्हणजे सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या दरम्यान जवळपास म्हणजे पाऊस सगळीकडे म्हणजे पडणार पण माग जसं पडला तेवढं प्रमाण राहणार नाही म्हणून हा तसा पाऊस पडणार आहे फक्त कधी की काय होणार आहे म्हणजे अठ्ठावीस तारखेला एकदा आणि तीस तारखेला एकदा तर तीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की तीस ऑगस्टला काय होणार आहे की म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड परभणी त्याच्यानंतर लातूर त्याच्यानंतर काय होणार आहे इकडं जालना इकडं जालना त्याच्यानंतर बुलढाणा अमरावती अकोला म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे तीसन एक एकतीस तारखेला काय होणार आहे थोडा तीस तारखेला जरा चांगलाच पाऊस पडणार आहे सारखा म्हणजे रिमझिम रिमझिम पण जोरात राहणार आहे हे लक्षात फक्त शेतातून पाणी बाहेर निघणार आहे फक्त आणि काही भागामध्ये काय होणार हे सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर हे पाऊस जास्त विदर्भातच जास्त पडणार आहे म्हणजे विदर्भाकडे जरा जास्त राहणार आणि त्याच्यामध्ये मराठवाड्यामधले काही जिल्हे घेणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसचा पाऊस काय होणार आहे म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं लातूर धाराशिव इकडं त्याच्यानंतर सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर आहिल्यानगर ह्या भागामध्ये तिकडे जाणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस काय होणार आहे पूर्व विदर पश्चिमी दरबार त्याच्यानंतर मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये जरा राज्यात जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा ज्या शेतकऱ्यांचे फवारणीची कामे असतील तर तो फवारणी करून घ्या खतं घालायचे तर खतं घालून घ्या त्याच्यानंतर काय होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं आणि त्याच्यानंतर कोल्हापूरवाले त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर सांगली त्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की काय झालं तिकडं म्हणजे एवढा काही मोठा पाऊस येणार नाही पूर ये पूर परिस्थिती काही निर्माण होणार नाही त्याच्यामुळे पुणेकरांनी लातूर नांद कोल्हापूर सांगली साताराकडल्या शेतकऱ्यांनी काही चिंता करायची गरज नाही कारण की तुम्हाला सांगितलं होतं एवढा काही पाऊस नाही पण तरी पण राज्यात काय होणार आहे आज जरी समजा चोवीस ऑगस्ट असला तर चोवीस पंचवीस सव्वीसच्या दरम्यान काय होणार आहे स्थानिक वातावरण समजा तुम्हाला सांगतो की समजा संगमनेर झालं समजा अहिल्यानगर भागामध्ये स्थानिक वातावरण काही ठिकाणी तुरळक ठुळक ठिकाणी पाऊस पडणार आहे एकदम असा पाऊस बंद होणार नाही म्हणून हा अंदाज मुंबईला देखील एवढा काही खूप मोठा पाऊस नाही म्हणून हे लक्षायचं फक्त मग आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर सत अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस तारखेला थीश मात्र पावसाचं थोडं थो जास्त प्रमाण राहील पण असं एवढं काय मुसळधार नसणार आहे अतिमुसळधार नसणार आहे फक्त पाऊस येणार फक्त जास्त प्रमाण मात्र तुम्हाला सांगू इच्छितो हो की जास्त प्रमाण हिंगोली जिल्ह्यामध्ये समजा रिसोड वाशिम मेकर ह्या पट्ट्यामध्ये जरा हिंगोलीकडे जरा जास्त प्रमाण राहणार आहे म्हणजे अकोल्या तिकडल्या भागामध्ये जास्त राहणार आहे म्हणून हे लक्षात आणि सांगायचं झालं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे एवढं काही राहणार फक्त शेताच्या पाणी बाहेर निघणार आहे थोडफार वाऱ्याला पाणी येईल असं राहणार आहे पण राज्यात सांगायचं झालं तर असा एवढा काही मोठा पाऊस नाही त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो मग मोठा पाऊस कधी येणार तर परतीचा पाऊस काय होणार आहे दहा तारखेच्या नंतर कसं असतं दरवर्षी दहा तारखेनंतर परतीच्या पावसाला सुरुवात होत असते तर दहा नंतर मग राज्यात जरा दहा ते पंधराच्या दरम्यान म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात चांगला पाऊस येण्याची एक चांगली शक्यता आहे त्याचा आपण अंदाज नंतर देऊ पण राज्यात मात्र तुम्हाला सांगू इच्छितो की परत सांगतो आज आहे चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीस सत्तावीस पर्यंत तुम्ही शेतीचे काम करून घ्या कारण की राज्यात सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस एकोणतीस आणि तीसच्या या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा खूप काही मोठा नाही भाग बदलत पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा तर कर्नाटकच्या भागात आपण मागच्या अंदाजात तिकडच्या त्या भाषेतून त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला सव्वीस तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे पण सत्तावीस अठ्ठावीसच्या दरम्यान तेलंगणा कर्नाटक आंध्र प्रदेशमध्ये तिकडे देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून तेलंगणा कर्नाटकच्या सर्व शेतक बेळगाव ते त्या भागातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात यायचा पण त्याच्यानंतर एक तारखेच्या नंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो तीस एक सप्टेंबर दोनच्या दरम्यान सांगायचं झालं तर गुजरात राजस्थान आणि मध्य प्रदेश तिकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून हे लक्षात यायचं सध्या तरी महाराष्ट्रात असं एवढा काही मोठा पाऊस नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात फक्त आता म्हणजे सत्तावीस ते तीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान तेवढाच पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद